घनदाट जंगल आणि असंख्य धबधब्यांनी नटलेला डोंगर म्हणजे Karjat आणि Lonavala जवळील कोंढाणा केव्स आणि राजमाची किल्ल्याचा डोंगर. आज आम्ही निघालो आहोत प्राचीन कोंढाणा लेणी पाहण्यासाठी आणि तेथील निसर्ग आणि असंख्य असे धबधबे पाहण्यासाठी. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
हळू रुको. राम राम मंडळी, मी अक्षय तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत Karjat येथील कोंढाणा केव्जला भेट देण्यासाठी आणि आज आपल्यासोबत आहेत आपले दोन मित्र प्रणिता आणि मंगेश. तर चला करूया पुढचा प्रवास सुरू. सध्या आम्ही Karjat स्टेशनपासून रिक्षाने इथपर्यंत आलो आहोत. जवळजवळ तेरा किलोमीटरचं हे डिस्टन्स आहे आणि ह्या ज्या केव्ज आहेत दोन हजार वर्ष जुन्या आहेत. तर चला पाहूयात त्या केव्ज.
कोंढाणा बुद्ध लेणींना भेट देण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम Karjat रेल्वे स्थानकापर्यंत यावं लागेल. त्यानंतर स्टेशनच्या अगदी बाहेरूनच तुम्हाला कोंढाणा गावापर्यंत जाण्यासाठी रिक्षा भेटून जाईल. ही रिक्षा तुम्हाला तीनशे रुपयांमध्ये कोंढाणा गावापर्यंत नेऊन सोडेल. जर तुमचा ग्रुप मोठा असेल तर तुम्ही सात सीटर टॅक्सी देखील करू शकता, ज्याचे भाडे तुम्हाला पाचशे रुपये इतके पडेल. आम्ही रिक्षाने वीस ते पंचवीस मिनिटात येऊन पोहोचलो ते म्हणजे कोंढाणा गावातील योगेश्वरी देवी मंदिराजवळ.
तर मंडळी, आपण दहा पंधरा मिनटं चालत होतो आणि दहा पंधरा मिनटं चालल्यानंतर आपण आता येऊन पोहोचलो आहोत आपल्या कोंढाणा बुद्ध लेणी ह्या बोर्डजवळ. आणि ह्या बोर्डजवळून आपल्याला लेफ्ट मारून डोंगराच्या दिशेने जायचं आहे. तुम्हाला मागच्या मागच्या बाजू दिसत असेल डोंगर, त्या डोंगरामध्ये त्या केव्ज आहेत आणि त्या केव्जच्या वरतूनच आपल्याला सुंदर असा कोसळणारा धबधबा देखील बघायला भेटणार आहे. त्यामुळे आता आपण इथून सुरुवात करूया लेफ्टला चालत जायची. बरं, हे इथं पार्किंगसाठी सुद्धा छान सुविधा आहे. इथं लोक इथं तुम्ही तुमची कार्स, बाईक्स पार्क करू शकता. या ठिकाणी तुम्हाला खाण्यापिण्यासाठी थोडीशी सुविधा आहे, पाणी वगैरे सुविधा आहे जी तुम्ही बाय करू शकता. तर चला सुरू करूया पुढचा प्रवास. आपली पब्लिक पुढे उभीच आहे, चालत राहायचं, फक्त चालत राहायचं. सुंदर जागा पाहायची असेल तर पायांचा सहारा हा घ्यावाच लागतो आणि तुम्हाला चालायला नक्कीच लागतं. पण ते चालणं वरती होतं जेव्हा तुम्ही त्या सुंदर जागेपाशी जाऊन तुमच्या डोळ्यांनी ती सुंदर जागा पाहत असता. त्यामुळं चालण्याला कधीच भिवू नका, चालत राहा, फिरत राहा आणि नवीन जागा एक्सप्लोर करत राहा.
नाही रे, आधी अं, दहावीच्या बेसवर तू दिवसभर जायचं ना. नाही रे, बारावी ना. नाही, दहावीच्या बेसवर चालू शकते रे. सटकणार नाही अशी चालू शकते, कारण मी शूज ते हे घातले.
हळू रुको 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 पूर्ण.
म्हटलं ना सटक. मी बरेच दिवसांनंतर ना असं ट्रेक वगैरे असल्या काही भानगडीत.
थोडंसं वरती आल्यानंतर थोडासा चिखल लागला आपल्याला. त्यानंतर ह्या ठिकाणी एका झाडावरती माहिती फलक होता, जेणेकरून आपला दिशादर्शक दाखवण्यासाठी त्या ठिकाणी लावला होता. तिथून आपल्याला राईट साईडला जायचं आहे. पूर्णपणे जंगल आहे, हिरवळ आहे, दाट अशी झाडी आहे. ऊन आहे एवढं तरी पण ऊन लागत नाही, पूर्णपणे सावली आहे, त्यामुळे चालायला पण मजा येते. फक्त या दोन दिवसात जर चांगला पाऊस झाला असेल तर धबधब्याला देखील चांगलं पाणी असेल, त्यामुळे जर पाणी असेल चांगलं धबधब्याला तर अजूनच मजा येणार आहे. तर पाहूया आपल्या नशिबात आहे की नाही.
एक अकेला थक जाए तो दूजा बोझ उठाना.
आम्ही आमच्या टी
Guys, follow me.
आम्ही आमच्या टीचर सोबत आलेलो आहे. अशा प्रकारे आमची टीचर आम्हाला घेऊन आली, आम्ही नाही आलो. तर मंडळी थोडंसं चालून आपण आता एका मोकळ्या पठारावरती येऊन पोहोचलो आहोत आणि इथून असं धबधब्याच्या आणि म्हणजे पाण्याचा आवाज येतोय खळखळ खळखळ खळखळ, त्यामुळे असं वाटतंय की आपलं नशीब चांगलं आहे की आपल्याला पाहायला भेटेल चांगला धबधबा. मला भेटला म्हणजे तुम्हाला पण भेटणार पाहायला, काय टेन्शन नाही. पण असे चांगले चांगले व्हिडिओज पाहण्यासाठी आता Subscribe करा आपल्या चॅनलला. आमचे आयफोन मॅन शूट करतायत, म्हणजे आज चांगलं चांगलं शूट भेटणार आहे आपल्याला. तर ह्या बघा, ह्या ठिकाणाहून पाणी येते, कदाचित कोणतरी धबधब्यातच येत असावं. आणि आपल्याला ह्या साईडला जायचंय गाडी. चलो, जागोजागी मस्तपैकी पाण्याचे झरे दिसतात आपल्याला.
माझं
पुढं आल्यानंतर आपल्याला आहे ना एक छान असा धबधब धबधबा भेटलाय. कसा? धब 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 धबधबा. हो. तर जाऊया आपण थोडंसं वरती त्या धबधब्यापर्यंत.
आत्ता थोडासा जाग्यावरती चढण्याचा पॅच सुरू झालेला आहे, त्यामुळे आता थोडीशी दमछाक होऊ शकते. आमच्या टीचर ह्या पण चांगल्या प्रकारे ट्रेक करतायत, जमतंय.
अरे जमतो मला.
इज्जत इज्जत आहे, इज्जत, फुल इज्जत. बांधील की ब्रो, बांधील की. मंडळी, फायनली आपण येऊन पोहोचलेलो आहोत. इथून तुम्हाला दिसत असेल, इथे सरळ बघितलं तर इथे केव्ज आहेत. हां, आता कसं इथे त्या केव्ज आहेत, तुम्हाला ह्या ठिकाणाहून जायचंय. तर आपण येऊन पोहोचलो आहोत. पाच मिनिटात आपण केवच्या जवळ असू. आणि ह्या ठिकाणी धबधबा कोसळतोय, एवढा काही पाणी नाही जास्त, पण ठीक आहे. तर ह्या ठिकाणी माहिती फलक आहे, पूर्ण माहिती दिलेली आहे तुम्हाला, हिंदी, मराठी, इंग्लिश तिन्ही भाषांमध्ये आहे. आणि इथे एक सूचना देखील आहे, ह्या ठिकाणी धूम्रपान, मद्यपान किंवा गैरवर्तन करू नये. त्यानंतर भारतीय पुरातत्व खात्याचा बोर्ड देखील आहे, त्यांची देखील सूचना आहे, त्यांची माहिती इथे त्यांनी दिलेली आहे. आणि ह्या बाजूला आहेत आपल्या केव्ज. तर मंडळी, फायनली आपण लेण्यांजवळ येऊन पोहोचलेलो आहोत आणि ह्या ठिकाणी धबधबा वरतून कोसळतोय. सगळे दृश्य तुम्हाला आता पाहायला मिळणार आहेत. तर
कोंढाणा लेणी तालुका Karjat, जिल्हा रायगड येथील कोंदिवडे गावाजवळील कोंढाणा गावामध्ये ह्या लेणी आहेत. इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकात ह्या लेणी निर्माण करण्यात आल्या असाव्यात अशी प्राथमिक माहिती दिली जाते. कोंढाणे लेण्यात एक चैत्यगृह, सात विहार आणि दोन गुहा आहेत. विहारांच्या व्हरांड्याच्या छतावर रंगीत चित्रे होती. ही चित्रे बहुतेक प्रमाणात लुप्त झालेली दिसून येतात. चैत्यगृह अंदाजे नऊ मीटर उंचीचे चैत्यगृह येथे आहे. पिंपळपानाच्या आकारातील कमानी कोरलेल्या येथे दिसून येतात. या कमानीभोवती दर्शनी भिंतीवर मोठे कोरीव काम केलेले आहे. चैत्याकार गवाक्ष, वेदिका पट्टी, नक्षीदार जाळी, नृत्य कलाकार आदींचे शिल्पपट हे कोरलेले दिसते. या पटातील काही नृत्यकारांच्या हाती धनुष्यबाण आदी आयुधे आहेत.
या शिल्पांवर वस्त्र प्रावरणे, अलंकारही आणि तत्कालीन वेगळी केशभूषाही उठून दिसते. दोन्ही बाजूस असलेल्या या शिल्पपटांच्या खालीच दोन्हीकडे यक्षांची भव्य शिल्पे कोरलेली असावीत, परंतु ती आता भग्नावस्थेत आहेत. या भग्न यक्षाच्या डाव्या खांद्यावर प्राचीन ब्राह्मी लिपीतील लेख आहे. कलते खांब, झुकत्या भिंती आणि खोदकामात केलेला अर्ध उठावाचा वापर येथे दिसतो. या गृहास आधार म्हणून मूळ दगडातील अठ्ठावीस खांब येथे कोरलेले होते. अत्यंत प्रमाणबद्ध असलेले हे अष्टकोनी खांब इतिहासात आक्रमकांच्या हल्ल्यात तोडले गेलेले दिसून येतात. चैत्यगृहाच्या मध्यभागी दहा फूट व्यासाचा स्तूप आहे. या स्तूपाचा विध्वंस झालेला दिसतो. गजपृष्ठाकृती छत असलेल्या या चैत्यगृहात छताला अर्धवर्तुळाकार लाकडी वासे बसवलेले आहेत. कार्ले, भाजे येथील लेण्यातील असे वासे दिसून येतात.
ह्या ठिकाणी आहे ना छोट्या छोट्या खोल्या आहेत. ही एक खोली आहे, नंतर इथे एक खोली आहे. अशा एक दोन तीन चार पाच सहा खोल्या आहेत आणि त्या ठिकाणी पण थोड्या मोठ्या मोठ्या खोल्या आहेत. ही पूर्ण अशी केव्ज आहे. आणि ह्या ठिकाणी बघा, ह्या डोंगरामध्ये कोरलेल्या केव्जमध्ये हा तुम्ही हा आत्ताच्या काळातला वाटतोय का? हां, हा खांब आत्ताच्या काळातला वाटतोय, जो तिथपासून बनवला खालपर्यंत. असे खांब असावेत पहिले. तुम्ही ह्या ठिकाणी बघशाल ना, ह्या ठिकाणी तुटलेले खांब आहेत ना, ह्या ठिकाणी पूर्वी खांब असावेत आणि ते सपोर्टिंगसाठी आत्ताच्या काळामध्ये हा खांब बनवला गेला आहे. आणि इथे एक खांब दिसतोय जुना, जो की पूर्ण दगडामध्ये जो पहिला असा खालीपर्यंत असेल. नंतर पुढे आल्यानंतर इथे एक केव आहे, प्रॉपर दगडामध्ये कोरलेली, पूर्ण खडकामध्ये. आणि ह्या केवच्या बाहेरच हा पूर्ण नजारा आणि इथे धबधबा कोसळतोय. तर मंडळी आत्ता आपले लेण्या बघून झालेल्या आहेत.
इथे आल्यावर आम्हाला कळलेलं आहे की हाच रस्ता जातो राजमाची.
हो. <laughs>
सो आता आम्ही वाव
काय काय काय
वाव
कसलं
राजमाचीचा रस्ता सापडला ना, आपल्याला माहित नाही.
मग काय आलं? पण मग आता आपण आलोय कुठं?
सडन प्लॅन झाला ना आपला.
पण आता आलोय कुठे?
लेणीला
कोणत्या लेणीत?
कोंढाणा केव्ह.
मग आता इथून जाणार कुठे आपण?
आता राजमाची.
तर मंडळी, आपल्या आता कोंढाणा लेणी पाहून झालेल्या आहेत आणि आता अजून एक गोष्ट आहे जी आपण एक्सप्लोअर करायला चाललो आहोत. तर ती काय आहे, एक मिनटं मी तुम्हाला दाखवतो. कारण की हा आमचा प्लॅन सडनली बनला. आम्ही आलो होतो कोंढाणे केव्ससाठी, पण आता आम्ही एक सडनली प्लॅन चेंज केला आहे. चेंज म्हणण्यापेक्षा हा प्लॅन तर आपला झालेलाच आहे. आता आपण दुसरा प्लॅन एक्सटेंड करतोय आणि त्या प्लॅननंतर आपण मग जाणार आहोत घरी. तर तो प्लॅन काय मी तुम्हाला सांगतो, चला. तर आपण आलो ह्या बाजूने आणि ह्या बाजूने आल्यानंतर ह्या बाजूला वरती आपण गेलो कोंढाणा केव्सकडे. पण इकडे कोंढाणा केव्सला रोड जातो आणि ह्या बाजूला एक रोड जातो, हा रोड जातो राजमाची किल्ल्याकडे. तर आता आपण असं ठरवलं आहे की आपण राजमाची किल्ल्याकडे पण जाणार आहोत, तो पण एक्सप्लोर करणार आहोत. तर आता आपण चाललो आहोत राजमाची किल्ल्याच्या दिशेने. तर आपली मंडळी पण आहेत. आता आपण मस्तपैकी लिंबू सरबत पिऊया, थोडंसं आराम करूया पाच दहा मिनटं आणि इथून पुढे राजमाची नेऊया. बरीचशी लोकं कोंढाणा केव्जला भेट देतात, त्यानंतर तिथूनच मागे जातात, कारण की पुढे अडीच ते तीन तास लागतात तुम्हाला राजमाची किल्ल्यापर्यंत जाण्यासाठी. आपण ते ॲडव्हेंचर आता एक्सेप्ट केलेलं आहे आणि आपण कूच केलेलं आहे किल्ल्याच्या दिशेने. मस्तपैकी सरबत वगैरे पिलो. बारी आहोत आम्ही.
हे तिथून ट्रेन चालली.
प्रणिता हो.
फॉलो कर. मग आपण पोहोचणार कुठे?
प्रत्येक पाच पाच मिनटं गेली का पाच पाच मिनटं गेली का आपल्याला काही ना काही धबधबा दिसतोच आहे, पाण्याचा वाहा दिसतोच आहे, पाण्याचा झोत दिसतोच आहे. त्यामुळे मजा येते. पूर्णपणे सपाट जंगल ट्रेक आहे. अजून कुठे चढाई चालू नाही झाली आहे. कोंढाणा केव्हच्या पुढे आल्यानंतर कुठे आपण चढलो नाही आहे, सरळ सरळ फक्त चालत राहिलोय, पण मजा येते. चला, फुल जंगल आहे रे
जंगल भाई, यही तो मजा है जंगल Trekking.
प्रॉपर.
जंगल जंगल बात चली है, पता चला है. पुढचं नाही नाही बोलायचं.
<laughs>
<laughs> आम्ही नाही टार्झन.
आम्ही नाही मोगली.
आत्ता आम्ही चालत असताना दोन ट्रेकर मंडळी परतीच्या वाट्यावरती लागले होते. त्यांना विचारलं की पुढे किती लांब आहे अजून गड किल्ला, तर ते बोलले दोन ते अडीच तास लागतात. परंतु ते काय पूर्ण गडावरती गेले नव्हते, अर्धा तास शिल्लक होता, पण ते तिथून पुन्हा परतीच्या वाट्यावर लागले. तर बघूया, आपण तर पूर्ण करणारच आहोत. फक्त आपल्या प्रणिता मॅडम काय करतायत काय माहीत नाही. मॅडम हां ठीक आहे ना, करू शकता तुम्ही.
थोडीशी दमली आहे मी. मी थोडीशी दमली आहे.
एक अर्धा पाऊण तास झाला आपण चालतोय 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 आणि कुठे असे दिशादर्शक वगैरे फलक लावलेले नाही आहेत, परंतु जागोजागी तुम्हाला दिसत असेल तर माझ्या मागे अशा बॉटल्स वगैरे किंवा रिबिन्स वगैरे झाडांना लावलेले आहे, जेणेकरून माहिती पडेल की कोणत्या बाजून जायचं आहे. तसं तर पाऊलवाट आहे, पण ती एकच पाऊलवाट आहे, त्यामुळे तुम्हाला भटकण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. त्यामुळे कुठेही असं डायव्हर्जन वगैरे नाही आहे, त्यामुळे तुम्ही आरामात येऊ शकता. आता आम्ही पाच मिनटं बसलोय शांत, पाणी वगैरे पिऊ आणि पुढे गडाकडे कूच करू. तर मंडळी चालतोय चालतोय पुढे आलो. या ठिकाणी थोडंसं पाण्याचा वहाळ होता, त्यामुळे रस्त्याचा अंदाजच लागत नाही की कोणत्या बाजूला आहे. पण एक चांगली गोष्ट आहे की ह्या ठिकाणी गुगल मॅपसाठी तुम्हाला व्यवस्थित रेंज आहे, त्यामुळे तुम्ही गुगल मॅपवरती पाहून तुमची पायवाट शोधू शकता. परंतु गुगल मॅपवरती एवढं देखील विश्वास ठेवू नका जेणेकरून तुम्ही अजूनच जंगलामध्ये हरवून जाल.
वाटेतून चालणाऱ्या वाटाड्यांना विचारा.
काय
वाटेतून चालणाऱ्या वाटाड्यांना विचारा.
पण ते वाठाडे दिसतात का आपल्याला? पण हा जो ट्रेक आहे ना हा खूप छान आहे, त्यामुळे तुम्ही घनदाट जंगलातून प्रवास करू शकता. तुम्हाला जागोजागी चांगल्या प्रकारचे धबधबे पाहायला भेटतात. आणि आता इथून खालचा नजारा तुम्हाला मी दाखवतो, कारण इथून छान दिसतो. आता नजारा दिसायला लागला, कारण आता आपण दाट घनदाट झाडीमधून चालत होतो चालत होतो, आता थोडंसं उंचीवरती येऊन आपल्याला असा मोकळा भाग भेटला की जेणेकरून आपण खालचा नजारा पाहू शकतो. तर मंडळी आता गुगल मॅपला पाहिलं, इथून fort अजून एक पॉईंट चार किलोमीटर आहे, म्हणजे दीड किलोमीटर आहे अंदाजे. परंतु आता तिथं चढण आहे, त्यामुळे आपल्याला जवळजवळ एक दीड तास लागू शकतो. तर आपण हा ट्रेक सुरू केला तो Karjat च्या दिशेने सुरू केला. तर ह्या किल्ल्यावरती जाण्यासाठी तुम्हाला दोन बाजूने जाऊ शकता तुम्ही. एकतर Karjat च्या बाजूने Kondhana Caves करून तुम्ही वरती जाऊ शकता, किंवा दुसऱ्या बाजूने म्हणजे तुम्ही Lonavala वरून तुम्ही ट्रेक सुरू करू शकता.
तर आता आपला प्रवास तर आपण सुरू केलेला आहे कर्जतच्या दिशेने.
ज्या प्रकारे तुम्ही आजूबाजूला बघू शकता, प्लास्टिकच्या बॉटल्स, नुसता कचरा, प्लास्टिक म्हणजे समजायचं की आपण बरोबर दिशेने चाललोय.
परफेक्ट.
येणार रस्ते हा बघ. तशीच करेल.
आपण
तर प्रणिता मॅडम, काय आहे तुमचा एक्सपिरियन्स?
सध्या तरी मी खूप दमलेली आहे. आम्ही एवढं चढून आलोय बरेच वर्षानंतर.
तुम्ही किती गडकिल्ले गेले आतापर्यंत?
सात
सात. तर मॅडम तर मॅडम पेशाने शिक्षिका आहेत.
तर सात
I T teacher पण आहे, I T coder पण आहे.
अच्छा, तुमचं किती म्हणजे काय तुम्ही शिकवता, कोणत्या इयत्तेत वगैरे शिकवता?
पहिली ते दहावीच्या मुलांना शिकवते मी, कोडिंग पण शिकवते, मला क्लाउड पण येतं. तुमच्याकडे जॉब आहे?
म्हणजे आम्हाला सगळं शिकवता येतं, पण त्याच्यामुळे आम्हाला जॉब लागत नाही. पण
तुमच्याकडे जॉब आहे?
पण प्रणिता मॅडम, मी काय म्हणतो, जॉब वगैरे जाऊ द्या, काहीतरी बिझनेस बघा.
हां, मला चॉकलेट्स पण बनवता येतात.
वा, तर तुम्ही चॉकलेट्स विका आणि ते बनवा, आपण विकूया ते.
आणि मी खायला येईल,
हां, आणि हा गाडी खायला येईल, म्हणजे बिझनेस.
तसं तर मी बऱ्याच गोष्टी कुक पण करते.
म्हणजे मी परचेस करेन, मग तुमचा बिझनेस चालेल.
हां, तर प्रणिता मॅडमला कुकिंगची देखील आवड आहे, ते उत्कृष्ट सुगरण आहेत,
काही आहे.
बरोबर. तर आता गणपती गणपती येतात, तर काय तुमचं काय प्लॅनिंग?
मोदक बनवता येतात मला. तुला खायचे का?
तुम्ही काय, मला तर खायचेच आहेत, पण प्रेक्षकांना जर मागवायचं असं काय तुमची सर्व्हिस
नाही, अजून सध्या तरी नाही.
नाही आहे?
कुकिंग माझी आवड आहे,
अच्छा, आवड आहे त्यांची ती, तर ती ते जपतायत, बरोबरच फिरतायत देखील, आणि आज ते आपल्यासोबत आलेले आहेत.
त्याचा बिझनेस नाही केला. फक्त मी काम नाही करत, बाकी मी सगळं करते. Job job, it's all about job. हां, पण नऊ ते पाचच्या कॉर्पोरेट जॉबमध्ये अडकले असते तर एवढ्या सगळ्या आवडी जपता नसत्या.
नाही, ठीक आहे, हे पण बरोबर आहे.
हा अक्षयसाठी टोमणा होता.
नाही, असं काही नाही आहे.
म्हणजे मला टोमणे मारले जात आहेत, पण ठीक आहे, आपण दोन्ही मॅनेज करू, बरे धमचाक होईल. मॅडम आहेतच, कधीही काय वाटलं तरी मॅडमला आपण फरमाईश करू शकतो की आपला हा पदार्थ खायचा आहे, तो रुचकर पदार्थ खाऊन आपण नवीन एनर्जीने पुन्हा फिरायला जाऊ शकतो, बरोबर. तर काय टेन्शन नाही आहे. आता आम्ही पाच मिनटं आराम करायला थांबलेलो आहेत, त्यामुळे थोडीशी गप्पा टप्पा चालू आहेत, कारण की मॅडमला मी गेल्या सहा महिने भेटलोच नव्हतो, सहा महिन्यानंतर आम्ही ती भेट होते पुन्हा, बरोबर मॅडम?
सहा सात महिने.
फक्त पाणी दे.
हां, तर त्यामुळे मग आता आम्ही आजचा प्लॅन आमचा असा दोन दिवसामध्ये अचानक ठरला आणि कोंढाणा केव्ज आणि त्यानंतर आता राजमाची किल्ला, तो की सरप्राईज होता आमच्यासाठी सुद्धा आणि तुमच्यासाठी सुद्धा, त्यामुळं
आणि त्यात विशेष म्हणजे आम्हाला माहितीच नव्हतं आज फ्रेंडशिप डे.
हां, त्यामुळे आमच्या तीन मित्रांची आज मस्त असं गेट टुगेदर झालं आहे आणि ते असं निसर्गाच्या वातावरणात आम्ही फिरतोय, गप्पा टप्पा चालू आहेत, जुन्या गोष्टी आम्ही बोलतोय आणि सगळं काय असं मेमरीज क्रिएट करतोय, जेणेकरून भविष्यात जाऊन आम्ही त्या मेमरीज पाहू शकू आणि त्या रिलेट करू शकू आणि पुन्हा आज जे जीवन जगतोय ते पुन्हा भविष्यामध्ये आम्ही जगू शकू.
मित्र मैत्रिणी.
तर चला पुढचा प्रवास करूया, तुम्ही पुढचा प्रवासही पहा आणि आपण राजमाची किल्ल्याकडे कूच करूया.
हा.
असं गाणे आम्हाला एकदा लिहून पाठव, आता शेअर कर युट्यूब.
इतना मेरे को सपोर्ट दिया है तूने, इतना तो दे ही सकता हूँ.
जास्त रिस्की आहे का वरती?
नाही नाही नाही.
मग
हाँ, खड़ा होना ही नहीं है मेरे को.
इथेच आहे का थोडंसं?
हा
इथे थोडंसंच रिस्की आहे का?
हा, म्हणजे इथून तुम्हाला अर्धा तास.
हा, ते थोडं अर्धा एक तास थोडा रिस्की आहे, म्हणजे हे असे चढाई स्लिपरी आहेत फक्त, बस त्याच्यामुळे, बाकी काय नाही.
ओके
Next time bro.
काठी फेकली कुठे गेली बघ.
Akshay,
जा घेऊन.
गाईज, तुमचं काय म्हणणं आहे?
तुला काय जायचं आहे का?
तुमचं काय म्हणणं आहे सांगा.
मी नाही जात.
मला जायला काय प्रॉब्लेम नाही ब्रो, पण लेडीज आपल्यासोबत, सो रिस्क नाही येऊ शकत.
ओके
सो
चालेल.
It's depend.
तर मंडळी, जेव्हा आपण त्या रिस्की पॅचजवळ जाऊन पोचलो तर त्या ठिकाणी वरतून काही ट्रेकर्स मंडळी परतीच्या वाटेवरती होते. आपण त्यांना विचारलं की अजून वरती गड किती लांब आहे, तर त्यांनी सांगितलं की हा छोटा जो पॅच आहे थोडासा रिस्की आणि स्लिपरी आहे आणि ह्या ठिकाणी तुम्हाला हा पार करण्यासाठी एक ते सव्वा तास लागू शकतो. त्यानंतर वरती जाऊन तुम्ही एका विलेजपर्यंत जाऊन पोचाल आणि तिथून पुढे तुम्हाला दीड ते दोन तास लागेल गडावरती जाण्यासाठी. तर त्यामुळे आणि आपण कोणतीही पूर्वतयारी करून किंवा टाईमचं मॅनेजमेंट करून तिथे गेलेलो नव्हतो. आपण जस्ट Kondhana Caves कंप्लीट झाल्यानंतर आपण पुढे चालण्यास सुरुवात केली होती. परंतु आपला छान असा जंगल ट्रेक झाला, आजूबाजूला वाहणारे छोटे मोठे धबधबे आपण पाहिले आणि त्याचबरोबर निसर्ग अनुभवला आणि एक छोटासा जंगल ट्रेकसुद्धा आपला कंप्लीट झाला. तर आणि सोबत आपल्या प्रणिता होती, त्यामुळे आपण वरती जाऊन थांबू शकत नव्हतो. आपल्याकडे तेवढा वेळ देखील नव्हता, कारण की सर्वांना पुन्हा दुसऱ्या दिवशी कामं होती, त्यामुळे कोणीही रिस्क घेऊ शकत नव्हतं. त्यामुळे आम्ही हा ट्रेक इथेच थांबवला आणि परतीच्या वाटेवरती लागलो. खंत आहे मनामध्ये की हा ट्रेक आम्ही पूर्ण करू नाही शकलो, पण पुन्हा आम्ही नक्की पुढच्या वेळेस तो पूर्ण करू आणि तेव्हा आम्ही पूर्ण तयारीनिशी आणि टाईमच्या मॅनेजमेंटने त्या ट्रेकसाठी जाऊ. तर तेव्हा आम्ही तुम्हाला पूर्ण व्हिडिओ आणि पूर्ण गडाची माहिती दाखवूया. तर भेटूया पुन्हाच अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, मजेत राहा आणि मेन म्हणजे फिरत राहा. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. असंच आपल्या चॅनलला आणि आपल्या नवीन व्हिडिओला प्रेम देत राहा.